18 एप्रिलपर्यंत वारं जास्त राहणार आहे, त्याच्यामध्ये पाऊस पण जास्त राहणार आहे आणि विजेचं प्रमाण राहणार आहे. सर्वदूर पडत नसतो, पण फक्त काही काही भागात पडणार आहे. म्हणून हा सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्या. या ठिकाणी आता या ताडकळस या ठिकाणी लाईव्ह या ठिकाणी आता मी पावसातच भिजलो. मी प्रचाराला फिरत असताना म्हणजे ताडकळस ह्या पुन्हा या एरियात फिरत असताना या ठिकाणी खूप पाऊस चालू झाला आणि विशेष म्हणजे या ठिकाणी पत्र देखील उडत असल्यामुळे आम्ही या ताडकळस या ठिकाणी रोडवर गाडी उभा केलेली आहे.
सध्या जर बघितलं तर जे राज्यामध्ये उष्णता वाढलेली आहे आणि दुपारी जे आहे बाहेर फिरणंसुद्धा मुश्किल झालेलं आहे. मात्र तरीसुद्धा अचानक संध्याकाळी जे वातावरणात बदल होतो. मात्र दुपारपर्यंत जे आहे जर एकंदरीत स्थिती बघितली तर जे आहे वातावरण गरम व्हायला चालू होईल आणि संध्याकाळी अचानक जे आहे वारं येऊन अचानक पाऊस पडण्याची शक्यता आहे. खास करून मराठवाडा आणि विदर्भातील शेतकऱ्यांनी सावध राहावे. अचानक वातावरणात बदल होऊन पाऊस, त्याचप्रमाणे काही ठिकाणी गारपीटसुद्धा होऊ शकते. जोरदार पावसाचा अंदाज विविध भागामध्ये आहे. मराठवाडा आणि विदर्भामध्ये जे आहे पाऊस पडण्याचा अंदाज आहे.